कोणते रिसर्च ब्युरो पाहिले की नाही? हा, कोणी बोलत नाही. आता सगळे निवडणुकीले याने इतके पैसे घालले, त्याने तितके पैसे घालले, त्याला पैसे घालायची संधी मिळाली, मला मिळाली.
पण दुसऱ्या बाजूला सांगतात 47% लोक दारिद्र्य रेषेच्या वर आले. काय खरं काय? एका भाषणामध्ये दोन्ही गोष्टी आहेत. काय खरं काय तुमचं म्हणणं काय? आणि तुम्ही काय उपकार करता का? 2014मध्ये सोयाबीनचा भाव 4000 रुपये होता, आज 3500 रुपये. 2014मध्ये कपाशीचा भाव हा 9000 होता, आज 7800 आहे. काय? तुम्ही साधे टमाटो नेपाळहून 10 लाख टन आणले आणि ते टमाटोचे भाव पाडले. काय? तुम्ही ब्राझीलवरनं डाळी आणता आणि त्या हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ करणाऱ्या, उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांचं दिवाळखोरी करायला लावता. काय? मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की शेतकऱ्याला त्याच्याच शेतात शेतमजूर करायचं आणि दारिद्र्य रेषेखाली ढकलायचं, हा भाजपचा कुठेही डाव आहे. का एक लक्षात घ्या की जी 6 वर्षापूर्वी मी भूमिका घेतली होती आणि ज्यामुळे पक्ष आमदारकीचा राजीनामा देऊन पक्ष सोडला होता, काय त्याचा 6 वर्षानंतर त्यांच्या लक्षात येत आहे बाकी सगळ्या लोकांच्या, त्याचा अर्थ त्यांच्या आणि माझ्या बुद्धिमत्तेमध्ये 6 वर्षाचा फरक आहे. असं एवढ्या मोठ्या पक्षामध्ये काय होईल काय याचा अंदाज करणं कठीण आहे. काय समुद्रामध्ये लहान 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 माशांचं आयुष्य किती असतं काय, आणि राजकारण हा समुद्रासारखा खेळ आहे. राजकारणामध्ये मोठे तगडे व्हेल मासे काय हे किंवा शार्क हे दुसऱ्या माशाला खाऊनच जगत असतात.
असं आहे की ही जी साडी दिलेली आहे फुकट, ही साडी चुकीची आहे, वापरायला लायक नाही असं भाजपच्या एकाही नेत्याने आतापर्यंत म्हटलं नाही. याचा अर्थ या पारदर्शक साड्यांचा त्यांचा पाठिंबा आहे. पण माझं म्हणणं आहे की भाजपच्या ज्या आघाडीच्या नेत्या आहेत, महिला आघाडीच्या, त्याच्या प्रचाराला गावोगाव जात आहेत, त्यांना या साड्या नेसूनच जायला सांगा ना. काय म्हणजे साड्यांचा प्रचार होईल आणि गरीब लोक काय हे याच्याबद्दल तक्रार करणार नाही. तर ही अशी साड्या वाटप करणं म्हणजे गरीब माणूस आपल्या बायकोला साडी घेऊ शकत नाही, आईला घेऊ शकत नाही, बहिणीला घेऊ शकत नाही, अशी त्याची टिंगल करणं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. काय आता मोदी सांगतात 80 कोटी लोकांना.